नमस्कार. बघा, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला 2024चे नोबेल पुरस्कार सांगणार आहे सर्व आणि ते लक्षात कसं ठेवायचे याची ट्रिक सांगणार आहे. बघा, सर्वप्रथम मेडिकल म्हणजे वैद्यक क्षेत्रास नोबेल कोणाला भेटला? तर त्यांचे नाव आहे बघा ॲम्ब्रोस आणि रुवकुन. काय आहे? ॲम्ब्रोस आणि रुवकुन. तर आता याला लक्षात कसं ठेवायचं बघा, ॲम्ब्रोसला म्हणायचं ॲम्ब्युलन्स आणि रुवकुनला म्हणायचं रुग्णवाहिका. काय म्हणायचं बघा, ॲम्ब्रोसची सुरुवात ॲने होती आणि ॲम्ब्युलन्सची सुरुवातसुद्धा ॲने होती. तसेच ह्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव आहे रुवकुन, त्याची सुरुवात रुने होती आणि रुग्णालय किंवा रुग्णवाहिकेची सुरुवातसुद्धा रुने होते. मग मला सांगा, ॲम्ब्युलन्स किंवा रुग्णवाहिका हे शब्द कशाशी संबंधित आहेत? तर मेडिकलशी म्हणजेच वैद्यकशास्त्राशी, म्हणजे वैद्यकशास्त्राचे म्हणजेच मेडिकलचे ह्या दोन व्यक्तींना दिले, ॲम्ब्रोस आणि रुग्णवाहिका, असं लक्षात ठेवा. म्हणजे ॲम्ब्रोस आणि रुवकुन. त्यानंतर फिजिक्सचा दिला आहे जॉन हॉपफिल्ड आणि जेफ्री हिल्टन. तर आता याला कसं लक्षात ठेवायचं, हा जो हिल्टन आहे याला न्यूटन म्हणा. काय म्हणा? न्यूटन. आणि जो जॉन हॉपफिल्ड आहे याच्यातलं फक्त फील्ड हा शब्द उचला आणि न्यूटन फील्ड हा शब्द तयार करा. काय करा? Newton field. मग न्यूटन कोणत्या फील्डशी संबंधित होते? तर फिजिक्स या फील्डशी संबंधित होते. त्यानंतर बघा अर्थशास्त्र, अर्थशास्त्र भेटलं आहे आसेमोग्लू, त्यानंतर सायमन जॉन्सन आणि रॉबिन्सन. तर याला कसं लक्षात ठेवायचं, आसेमोग्लूला मोगलू नावाचा एक व्यक्ती आहे म्हणा. काय म्हणा? मोगलू किंवा मोगली म्हणा. आणि त्याला दोन सन आहेत बघा. सन म्हणजे काय? मुलगा. त्या दोन सनचं नाव काय? एकाचं आहे सायमन आणि दुसऱ्याचं आहे रॉबिन्सन. असे दोन सन आहेत. तर ह्या जो मोगलू आहे याने याची सगळी अर्थसंपत्ती म्हणजे त्याची सर्व संपत्ती, बघा अर्थशास्त्र म्हणजे संपत्ती संबंधीचं शास्त्र असतं, तर त्याची संपूर्ण अर्थसंपत्ती ह्या दोन सनच्या नावे केली, असं लक्षात ठेवा. त्यानंतर शांततेचं दिलं आहे एक ही संस्था आहे शांतता, निहॉन हिदानक्यो. शांततेचा कोणाला दिला आहे? निहॉन हिदानको ही एक संस्था आहे, त्या संस्थेला शांततेचा पुरस्कार दिलेला आहे बघा. निहॉन हिदानको म्हणजे ही संस्था अणुबॉम्ब विरोधी काम करते बघा, जपानची आहे बघा. अमेरिकेनं नागासाकी येथे अणुबॉम्ब हल्ला केला होता, तर त्या अणुबॉम्ब म्हणजे जगामध्ये कुठेही अणुबॉम्ब होऊ नये यासाठी ही संस्था काय करते? काम करते बघा. निहॉन हिदानक्यो जपानची, असं लक्षात ठेवा. त्यानंतर साहित्याचं दिलं आहे हानकांग, साहित्याचं दिलं आहे हानकांग या दक्षिण कोरियाच्या महिला आहेत बघा. म्हणजे 2024ला जेवढे पुरस्कार भेटले नोबेल, त्यामध्ये हे एकमेव महिला आहेत हान कांग, ज्या की दक्षिण कोरियाचे आहेत आणि त्यांना साहित्यामध्ये भेटलेलं आहे, असं लक्षात ठेवा. आणि आता काय झालं, रसायनशास्त्राचं राहिलेले आहेत. आता रसायनशास्त्राचे कोणाला भेटले हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या ट्रिक्ससह जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच MP सेवा Tricks या नावानं आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.